नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत रताळ्याचा फोडणीचा किस. हा उपवास स्पेशल आहे, उपवासासाठी हा खाल्ला जातो. सर्वात प्रथम आपण रताळ्यांचे हे साल काढून घेणार आहोत आणि याला ह्या किसणीने किसणार आहोत. रताळ्याचे नेहमी असे साल काढून झाले की आपण त्यांना अशा पद्धतीने पाण्यात ठेवायचं आहे. बाहेर ठेवल्यास रताळे काळे पडतात. सगळ्या रताळ्याची साल काढून झाली आहे. आता मी एक एक रताळं किसून घेणार आहे. किसून आपण लगेच या पद्धतीने आपल्या रताळ्याचा किस करून घ्यायचा आहे आणि हा किस झाल्याबरोबर आपण पाण्यात सोडत राहायचा. आपला सगळं रताळ्याचा किस करून झाला आहे. त्याला 3-4 पाण्याने छान धुवून घेतला आहे आणि त्याला आता आपण असं घट्ट पिळून आता फोडणीसाठी तयार करूयात. त्याला असं पिळून पिळून बाजूला करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने घट्ट पिळून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी करून घेऊयात. कढईत तेल टाकलं आहे. आता आपण जिरे घालूया फोडणीला. मस्त भरपूर जिरं घालायचं, 1-1.5 चमचा. आणि ह्या जिऱ्यात आपण आता आपला हा किसलेला किस सर्व घालून द्यायचा आहे. तेल जिऱ्यात पहिले मिक्स करून घ्यायचं आहे छान. मग आपण यात आता तिखट घालूया. 2 चमचे तिखट. आता तिखटात आणि जिऱ्यात याला छान वाफू द्यायचं आहे. झाकण ठेवून वाफ घेतली आहे. छान वाफला आहे आता किस. आता आपण मीठ घालून देऊयात. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता याला अजून 5 मिनटं वाफ घ्यायची आहे. मस्त छान झाला आहे आता आपल्या रताळ्याचा किस. उपवासाच्या पदार्थांना जास्त सामान नाही लागत, त्यामुळे आता आपण कोथिंबीर घालून देणार आहोत. चवीला थोडी साखर घालायची आहे. 1 चमचा साखर घालूया. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्वात शेवटी आपण याला थोडंसं 2 चमचे दाण्याचं कूट घालूया. भाजलेल्या दाण्याचं कूट आहे. दाण्याचं कूट घालून याला परतून घ्यायचं 2 मिनटं. दाण्याचं कूट घातल्यावर याला जास्त वेळ नाही परतू द्यायचं आहे, नाही तर कूट खाली चिटकून जातं. आता आपण गॅस बंद करून देऊयात. आपल्या रताळ्याचा उपवासासाठी छान किस तयार झालेला आहे. रताळ्याचा किस तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.